आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पळस्टिका येथे गोरगरीब, निराधार व अनाथ मुलांना शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप नुकतंच करण्यात आलंय. सेवाकुंडचे सचिव ज्येष्ठ पत्रकार रमेश जाधव यांच्या हस्ते निराधार मुलांना स्कूल बॅग, टिफिन डबा, पाणी बॉटल, वह्या अशा शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. या अनाथ निराधार मुलांच्या मोफत संगोपन केंद्रात पासष्ट मुले शिकत असून या मुलांचे सांभाळ समाजसेवक संस्था विलास पंदारे, वैशाली पंदारे हे दाम्पत्य करत असून या बालकाश्रमात विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. राज्यातील आदिवासी दुर्गम भागातील गरीब व होतकरू मुलांसाठी सेवाकुंडच्या वतीनं अभिनव उपक्रम राबवला जातोय. याबाबत सेवाकुंडचे सचिव ज्येष्ठ पत्रकार रमेश जाधव यांनी माहिती दिली आहे.
एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिल कुमार गायकवाड साहेब यांच्या प्रेरणेने याच वर्षी सुरू झालेलं डॉक्टर अनिल कुमार गाय गायकवाड सामाजिक सेवा कुंडच्या वतीने यावर्षीपासून सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्णय ट्रस्टीने घेतला आहे. त्या अनुषंगानं गोरगरीब, निराधार, गरजू मुलांना टिफन बॅग, त्याचबरोबर वह्या, पुस्तकं आणि स्कूल बॅगा या वस्तू मुलांना देण्याचा या ठिकाणी सामाजिक सेवाकुंडने संकल्प केला आहे. आंबेगाव तालुक्यातील पळसटिका या ठिकाणी सामाजिक सेवाकुंडच्या वतीने आम्ही हा उपक्रम राबवला असून या ठिकाणच्या असणाऱ्या गरजू, होतकरू, गरीब मुलांना या ठिकाणी शालेय वस्तूंचं या ठिकाणी आम्ही वाटप केलेलं आहे. यापुढील काळात देखील सामाजिक सेवाकुंडच्या वतीने गोरगरीब, निराधार, गरजू मुलांना समाजोपयोगी आणि अत्यावश्यक असणाऱ्या वस्तूंचं वाटप यापुढील काळात देखील सामाजिक सेवाकुंड करणार आहोत.
वार शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री आदिवासी ग्रामीण विकास प्रतिष्ठान मंचर संचलित बालगृह या अनाथ निराधार मुलांच्या संगोपन केंद्रामध्ये डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड या यांच्यातर्फे मुलांना शालेय दप्तर वाटप, त्याच्यानंतर टिफिन बॅग, टिफिन, पाण्याची बॉटल या गरजोपयोगी आणि शैक्षणिक साहित्य या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. ज्यांचे अ, सामाजिक सेवा कुंडचे सचिव श्री रमेश जाधव सर यांच्या वतीनं या ठिकाणी मुलांना या सगळ्या गरजोपयोगी आणि शैक्षणिक वस्तूंचं वाटप करण्यात आलं आहे. मी आमच्या अनाथ निराधार परिवाराच्या वतीनं आणि सह्याद्री संस्थेच्या वतीनं या सेवाकुंड सामाजिक उपक्रमाचे जे सर्वजण पदाधिकारी आहेत त्यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानते आणि आम्हाला या ठिकाणी खूप गरजोपयोगी वस्तू या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि त्या खरंच अत्यावश्यक होत्या आणि एक खूप मोठी गरज आमची या सामाजिक उपक्रमातून भागलेली आहे. तर सर्वांचं पुन्हा एकदा सह्याद्री आदिवासी ग्रामीण विकास प्रतिष्ठान मंचर संचलित बालगृह या यांच्या वतीनं मी मनापासून आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.